नमस्कार, मी BHAUSAHEB KASBE स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन युट्यूब चॅनलमध्ये. भरपूर दिवस झाले अपडेट देण्यास थोडासा विलंब झाला, काही कारणास्तव वेळोवेळी अपडेट मला देता आले नाही. तर लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, ज्या लाडक्या बहिणींना पती वडील नाहीत, ऑप्शन तर आता आले आलेलं आहे, तुम्हाला हे माहिती झालंच असेल. परंतु ज्या लाडक्या बहिणींना पती नाहीत त्यांनी eKYC कशी करायची मी थोडक्यात सांगतो. ज्या लाडक्या बहिणींना पती नाहीत त्यांनी Ladki Bahin Maharashtra dot G O dot in या वेबसाईटवर जायचं आणि तिथे तुमचा आधार नंबर टाकून ओ टी पी टाकून तिथे फक्त एक हाफ केवायसी करून घ्यायचे. मग त्याच्यानंतर ज्या लाडक्या बहिणींना पती नाहीत त्यांनी त्यांचं मृत्यू सर्टिफिकेट हे तुमच्या अंगणवाडी सेविकाकडे किंवा महिला व बालविकास कार्यालयामध्ये जमा करायचं आहे. सेम प्रोसेस ज्या लाडक्या बहिणीला वडील नाहीत त्या लाडक्या बहिणीला पण सेमच प्रोसेस आहे. आणि ज्या लाडक्या बहिणीला पती आणि वडील नाही, अनाथ आहेत, त्यांच्यासाठी तहसीलमार्फत एक तुम्हाला एक डॉक्युमेंट काढावं लागेल. ते डॉक्युमेंट तुम्ही तिथे बालविकास महिला कार्यालयामध्ये किंवा अंगणवाडी सेविकाकडे ते तुम्ही जमा करू शकता. मुदतवाढ ही झालेली आहे. मी अगोदर पण भरपूर वेळा सांगत आलेलो आहे की मुदतवाढ होणारच आहे, मुदतवाढ देणारच आहे. जी काही eKYC करण्यासाठी जे काही मुदतवाढ आहे ते एकतीस डिसेंबर पर्यंत ही मुदतवाढ दिलेली आहे. भरपूर भरपूर लाडक्या बहिणी कमेंट करत होत्या, आम्हाला पती नाही, वडील नाही, eKYC कशी करायची. तर त्यांच्या त्यांच्यासाठी आता अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. तर लवकरात लवकर एकतीस डिसेंबर पूर्वी आता तुम्ही eKYC करू शकता. जर डॉक्युमेंट कोणते काढले नस नसाल तर लवकरात लवकर डॉक्युमेंट काढून घ्या. आणि आधार कार्डमध्ये जर काही नावामध्ये काही ना काही दुरुस्ती करायची असेल तर ते पण लवकरात लवकर करून घ्या, कारण एकतीस डिसेंबर पर्यंत भरपूर टाइम आहे. तोपर्यंत आपण तोपर्यंत तुम्ही सगळे डॉक्युमेंट क्लिअर करून घ्या आणि जमा करून घ्या. महिला व बालविकास कार्यालयामध्ये किंवा तुमच्या अंगणवाडी सेविकाकडे तुम्हाला हे डॉक्युमेंट जमा करायचे आहेत. ज्यांचे वडील पती आहेत त्यांनी लवकरात लवकर eKYC करून घ्या. आणि भरपूर लाडक्या बहिणी कमेंट करत होत्या, कारण मला वेळोवेळी अपडेट देता आलं नाही, काही कारणास्तव मला थोडासा विलंब झाला, माफ करा. ज्या लाडक्या बहिणीने भावाचा आधार नंबर टाकून eKYC केलेली आहे, कोणी आईचा नंबर आधार नंबर टाकून eKYC केलेली आहे, अशा लाडक्या बहिणींना थोडीशी प्रॉब्लेम येणारच आहे. त्यावर काही ना काही मार्ग येणारच आहे, त्यावर काही ना काही मार्ग निघेल, काळजी करू नका. मी अगोदरपासून ते सांगत आलो, काही काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा ज्या लाडक्या बहिणीची eKYC चुकलेली आहे त्यांच्यासाठी मार्ग हा येणार आहे, काळजी करू नका. ज्या लाडक्या बहिणींनी भावाचं, इतर कुटुंबाचा आधार नंबर टाकून ई के eKYC केलेली आहे त्यांना काही टेन्शन घ्यायची गरज नाही, त्यावर पण काही ना काही मार्ग हा येईलच. आणि सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती चॅनल जर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत मिळत राहतील. भेटूया नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.